नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Pik Vima भरला नाही तरीही शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई. शेतकरी बांधवांनो, सध्या विधान परिषदेमध्ये पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनामध्ये एक धडाकेबाज निर्णय घेण्यात आलेला आहे. तो नेमकं काय आहे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. आता या ठिकाणी काय निर्णय झाला ते आपण पाहूया. तर विधान परिषद प्रश्नोत्तरे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून नुकसान भरपाई म्हणून मदत दिली जाते. नुकसान झाले तर विमा कंपनीवर अवलंबून न राहता शासनामार्फत मदत दिली गेली पाहिजे, ही शासनाची भूमिका असून पीक विमा उतरवला नाही म्हणून शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही, असे कृषी राज्यमंत्री यांनी या विधान परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्यांनी पीक विमा भरलेला नाही, असा शेतकरी सुद्धा आता या नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. धन्यवाद.